नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण सोमाटणे या भागात आहोत. आपण पाहू शकता एक जिम आहे ज्याचं नाव आहे मसल आर्ट अँड फिटनेस. अनेक नागरिकांना असा प्रश्न असतो की फक्त हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात जिम करावी आणि त्याच्यामुळे आपण तंदुरुस्त राहतो, परंतु हा काहीतरी गैरसमज असावा किंवा नक्की काय भ्रम आहे किंवा नक्की आपण व्यायाम कसा करावा जेणेकरून आपण योग्य तब्येत आणि योग्य आरोग्य ठेवू शकतो, याबाबतची माहिती जाणून घेण्यासाठी आपण आज या ठिकाणी आहोत. आपण लवकरच याबाबत माहिती जाणून घेणार आहोत. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
अ, आपली ओळख सांगा प्रथमतः.
माझं नाव अहमद सलीम बेग आहे. मी राहायला तळेगाव दाभाडे येथे आहे, परंतु हा ग्रामीण एरिया असल्यामुळे मी या ठिकाणी जिम टाकण्याचा एक छोटासा प्रयत्न केला, पण त्या प्रयत्नाला असं एवढं भरभरून यश मिळाले की आज माझी जिम कंटिन्यू फुल असते.
बरं, ते किती वर्षापासून जिम या ठिकाणी आहे आणि किती लोक आहेत आपल्याकडे?
ह्या जिम आपल्याकडे कमीत कमी पाच वर्षांपासून जिम आहे आणि आपल्याकडे साधारणतः एक सत्तर ते ऐंशी मुलं आहेत. ती प्रत्येक कॅटेगरीचे आहेत, की जेणेकरून एक दहावी वर्षा दहावीपासूनची ते सेवन्टी फाय इयर्सपर्यंत आपल्याकडे आहेत लोक जे आपल्या इथे व्यायाम करतात.
बरं, आता माझ्या मागे एवढे आवड दिसत आहेत, की कुठे कुठे मिळाले आणि कशा संदर्भात मिळाले, काय सांगाल आपण?
तर हे जे अवॉर्ड आहे हे प्रत्येक जिम करण्याचं एक स्वप्न असतं की माझ्या घरामध्ये ट्रॉफी मिळावी, त्यासाठी आपल्याला बॉडी बिल्डिंग करावी लागते. आणि हे मी पुणे जिल्ह्यामध्ये, त्याच्यानंतर मुंबईमध्ये खेळलेले जे आहेत कॉम्पिटिशन, त्याच्यामध्ये आलेले नंबर आहेत आणि त्याचे हे मला भेटलेले पारितोषिक आहे.
अं, बरं सर, मला आणखी एक प्रश्न आहे की अनेक लोकांना असा संभ्रम असतो की आपण हिवाळ्यात जिम करावी किंवा पावसाळ्यात जिम करावी, नक्की काय आहे याच्याबाबत काय सांगाल आपण?
बोला. हां, ओके
कधी जिम करावी आणि कधी स्वतः आपण तंदुरुस्त राहावी, म्हणजे कोणता एक अ, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा असा काही ऋतू असतो का, याबाबत आपण काय सांगाल?
सर, हा बऱ्याच जणांचा आहे ना आपल्या इथे गैरसमज आहे. तुमच्या शरीरासाठी तुम्हाला असं एक स्पेसिफिक असा कोणता टाइम पिरियड नाही किंवा स्पेसिफिक असा कोणता मंथ नाही. तुम्ही एक ऑब्झर्व करा, जे बॉडी बिल्डिंग करतात ना ते उन्हाळ्यामध्ये आहे ना त्यांचं वजन वाढवतात. आणि आपल्याला हा गैरसमज आहे की बाबा उन्हाळ्यामध्ये व्यायाम केला की आपली बॉडी बनत नाही, आपली तब्येत बनत नाही. हा खूप मोठा गैरसमज आहे. तुम्ही कोणत्याही ऋतूमध्ये व्यायाम करू शकता. वर्षाचे बारा महिने तुमच्या शरीराला व्यायाम हा खूप महत्त्वाचा आहे. आता कोरोना काळात तुम्ही पाहिलं की लोकांची काय अवस्था झाली की ज्यांची ज्यांनी व्यायाम केला, जे तंदुरुस्त होते ते एकदम व्यवस्थित राहिले, पण ज्यांच्यामध्ये हेच नाही, त्यांनी व्यायाम नाही केला काय, त्यांनी इम्युनिटी पॉवर कमी असल्यामुळे त्यांना कोरोनाने लवकर हे केलं, कॅप्चर केलं.
ते अगदी बरोबर. इम्युनिटी पॉवर कमी होती.
त्याच्यामुळे व्यायामाला असा कोणताही स्पेसिफिक ऋतू नाही. तुम्ही कोणत्याही याच्यामध्ये व्यायाम करू शकता. लोक काय म्हणतात की हिवाळ्यामध्ये व्यायाम केल्याने माझी तब्येत चांगली होती किंवा मी जास्त व्यायाम करू शकतो, तसं नाही आहे. त्याच्यातले रिझन काय आहे की उन्हाळ्या उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस आपण व्यायाम करतो त्यावेळेस ऊन असतं, गरमीचं गरमी असते, आपल्या शरीरातून घाम निघतो, घाम निघाल्यामुळे आपण दमतो, आपण दमल्यामुळं आपल्याला वर्कआउट होत नाही.
तसं त्याच्या विरुद्ध उन्हाळ्या पावसाळ्या ह्याच्यामध्ये, सॉरी, हिवाळ्यामध्ये काय आहे की हिवाळ्यामध्ये आपल्या आपल्याला घाम येत नाही जास्त.
हिवाळ्यामध्ये
घाम न आल्यामुळे आपण दमत नाही आणि न दमल्यामुळं व्यायाम जास्त होतो. बाकी असं कोणतंही ऋतूचा असा काही संबंध नाही.
ऋतूचा असा काही संबंध नाही. बरं, सध्या आता पावसाळ्यात नक्की काय काळजी घ्यावी, कोणता व्यायाम करावा असं काय सांगाल का? म्हणजे आता अनेक लोकांना, नागरिकांना जिमला जाणं समजा पावसामध्ये येणं होणार नाही, मग घरगुती असा काय व्यायाम करता येईल का जेणेकरून आपण सुदृढ राहू शकतो?
ओके, करू शकता ना आपण घरगुती. घरगुती तुम्ही जम्पिंग जॅक करू शकता, स्किपिंग करू शकता. त्याच्यानंतर तुमचं जे जिना असेल, पायऱ्या, तुम्ही त्याच्यावर तुम्ही स्टेपिंग करू शकता.
हं.
बरेचसे असे व्यायाम आहेत.
धन्यवाद. आता आपल्यासोबत या ठिकाणी जिमसाठी येणारे काही ज्येष्ठ नागरिक सुद्धा आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर नमस्कार, काय सांगाल आपलं, आपली ओळख सांगा.
नमस्कार. हाँ, मैं जो है जब से जिम खुली है तभी से ही आ रहा हूँ।
आपका उम्र कितना है अभी?
मेरी उम्र सेवेंटी सिक्स ईयर है, छिहत्तर साल, और फिटनेस is my passion. तो मतलब हमेशा जो है फिटनेस अगर उसके लिए मैं आता हूँ, फिटनेस अपनी रहे और स्वस्थ रहेंगे तो मस्त रहेंगे।
और आप कहाँ पे जॉब करते हो या फिर रिटायर्ड हो?
मैं मैं उत्तराखंड में गवर्नमेंट कॉलेज में प्रिंसिपल था।
यहाँ पे अभी कहाँ पे रहते हो?
यहाँ पर जो है संकल्प सिक्सटी फोर फ्लोर पर रहता हूँ।
और यहाँ पे अभी जिम है तो मतलब यहाँ पे कोच कैसे सिखाते हैं, क्या क्या सिखाते हैं?
और बहुत अच्छा अच्छा बताते हैं अस्मिता मैडम भी, और जो है क्या नाम सर जो है अमन सर है, बहुत अच्छा बताते हैं, एकदम फर्स्ट क्लास। उससे जो है बहुत अच्छा लगता है। और जो है कहीं कमी होती है तो बताते भी है कि ऐसे नहीं ऐसा करो, ऐसा करो।
ऐसा
ठीक है, thank you.
एक प्रश्न आहे की अनेकांना, तरुणांना किंवा पालकांना असं वाटत असतं की जिम लावल्यानंतर मुलांची हाईट वाढत नाही, नक्की याच्यावर काय उत्तर आहे आपल्याकडे?
बोला ना. ओके सर, आजपर्यंत आहे ना कोणत्या सायन्सने देखील हे सिद्ध नाही केलं की व्यायाम केल्याने तुमची हाईट वाढत नाही.
बरं
हाईट ही तुमची जेनेटिक आहे.
बरं
तुम्ही ऑब्झर्व करा ह्या गोष्टी. अनु हाईट ही अनुवांशिक आहे ना. हाईट तुमची आहे ना इथून वाढत असते, कमरेच्या इथून. बऱ्याच जणांचं म्हणणं असतं, पालक काय म्हणतात की लटक लटकल्याने हाईट वाढते, असं काही नाही.
हां
जर लटकल्याने हाईट वाढली असती तर आपण एक साधं उदाहरण सांगतो. तर एखादी बाबा हाईट जर लटकून वाढत असेल, एक काम करा, तुम्ही हातांना दोन दोऱ्या बांधा, पायाला दोन दोऱ्या बांधा आणि वाढा, बघू हाईट वाढते का?
ओके, तसं नाहीच.
नाही वाढू शकत.
बरं
तसं काही नाही. तो आपल्या भारतीय लोकांचा खूप मोठा गैरसमज आहे. तू बाहेर देशात तू बघा ना, जेनेटिक प्रत्येक ठिकाणी जेनेटिक ही वेगळी आहे. असं त्यामुळे हाईटचा आणि जिमचा काहीही संबंध नाही.
बरं, आपल्याकडे जे काही साधनं दिसत आहेत नक्की कोणकोणते साधने आहेत, काय काय याच्यामध्ये, समजा त्याच्याबाबत काय सांगा.
हां सर, आपल्याकडे आहे ना क्रॉस केबल, आपल्याकडे बघा आता ही चेस्टची मशीन आहे, चेस्ट प्रेस आहे, त्याच्यानंतर केबल क्रॉस आहे, टी बार आहे. आपल्याकडे टोटल जे काय आपल्या व्यायामाला पाहिजे ते सगळ्या आपल्याकडे मशिनरी आहेत. आणि विशेष म्हणजे की आज आपल्याकडे जे मुलं व्यायाम करतात ते सगळ्या कॅटेगरीची मुलं आहेत.
साधारण किती वयापासून किती?
तसं साधारणतः आपल्यापाशी आहे ना एक पंधरा सोळा वर्षापासून ते सेवन्टी फाईव्ह इयर्सपर्यंत आपल्याकडे आहे.
आणि वेळ किती असेल जिमची आपल्या?
वेळ हा तुमचा आहे ना, स्पेसिफिक वेळ हा फोर्टी फाईव्ह मिनिट्स तुमचा आहे. पंचेचाळीस मिनिटामध्ये तुमचा व्यायाम संपला पाहिजे.
बरं. आणि आपली जिमची वेळ सांगतो, सकाळी ओपनिंग किती वाजता आणि संध्याकाळी?
पंचेचाळीस मिनिटं पुरेसे. आपल्या जिमची वेळ आहे ना, सकाळी सहा वाजता उघडते, दहा वाजता बंद होती, त्यानंतर मग दिवसभर बंद असते. संध्याकाळी पुन्हा साडेपाचला उघडते आणि साडेपाच वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत संध्याकाळच्या परत चालू असते.
ओके.